जे अगोदर आपण बघितले, तर हे या टाईपचे कॉलेजेस की जे आपण नेहमी ऐकतो, जसं की समजा grand medical college, LT medical college, त्यानंतर GS medical college. तर हे असे टोटल जे कॉलेजेस आहेत की गव्हर्नमेंट एडेड मध्ये येतात, तर या कॉलेजमध्ये मॅनेजमेंटच्या ऍडमिशन होत नाहीत, तर त्यामुळं डोनेशन हा विषयच नाही राहिला. या कॉलेजला थोडं स्किप करूया. राहिला प्रश्न सेकंड नंबरचे प्रायव्हेट कॉलेजेस. आता प्रायव्हेट कॉलेजेस जेवढे पण आहेत महाराष्ट्रामध्ये, तर यामध्ये IQच्या सीट्स असतात. 15% ज्या सीट्स आहेत, समजा एखाद्या कॉलेजमध्ये जर का 100 सीट्स असतील तर त्यातल्या 15% सीट या IQच्या म्हणजे थोडक्यात मॅनेजमेंटच्या असतात आणि त्या ठिकाणी मॅनेजमेंटचे ऍडमिशन होतात. पण फीज बद्दल नेमकं काय, कारण प्रत्येकाचा प्रश्न आहे की सर डोनेशन नेमकं किती लागतं, मागच्या वर्षी किती डोनेशन लागलं. तर या टाईपचे अजून बरेचसे कॉलेजेस की जे मी अगोदर तुम्हाला दाखवले की असे कॉलेजेस की ज्यामध्ये आपण ऍडमिशन करू शकतो, हे आपण नंतर बघूया. यानंतर येतं डीम्ड युनिव्हर्सिटी. आता महाराष्ट्रामध्ये जवळपास 14 डीम्ड युनिव्हर्सिटी आहेत की ज्यामध्ये आपली ऍडमिशन होऊ शकते, कमी स्कोअरला सुद्धा ऍडमिशन होतात. यामध्ये काही NRI Quota असतो, त्यामध्ये सुद्धा जस्ट क्वालिफाय मार्क्सवर ऍडमिशन होतात. पण महत्वाचा प्रश्न आहे की नेमकं फी स्ट्रक्चर जे की आपण डोनेशन म्हणतो, तर ते नेमकं कशा पद्धतीने घेतात, कोणता क्रायटेरिया यूज करतात, बघूया नेक्स्ट. सुरुवातीला स्क्रीनवर तुम्हाला जे दिसतंय तर ते गव्हर्नमेंट कॉलेजचं लागणारं फी स्ट्रक्चर आहे की ज्या ठिकाणी डोनेशन हा विषयच नसतो, पण तरी सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. बघा, जर समजा आपण गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर ऍडमिशन करत असू, आपण जर ओपन मध्ये असाल तर जी ट्युशन फी आहे, तर या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजची ट्युशन फी मागच्या वर्षी 1,38,300 रुपये होती. आणि जर समजा तुम्ही एखाद्या रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला ट्युशन फी भरायचं काम नाही, 0 रुपीज एवढी ट्युशन फी आहे. बट तुम्ही जर EWS मध्ये, EBC मध्ये असाल तर 69,150 रुपये ट्युशन फी भरावी लागते. जर तुम्ही गर्ल्स कॅन्डिडेट असाल तर 0 ट्युशन फी तुम्हाला लागणार आहे. ओके, तर हा विचार फक्त गव्हर्नमेंट कॉलेजसाठी झाला. गव्हर्नमेंट कॉलेजचा स्कोअर नेमका किती असावा, तर याबद्दल कट ऑफचे व्हिडिओ आपले बनवणं सुरू आहेच. गव्हर्नमेंट कॉलेजला डेव्हलपमेंट फंड नावाचा एक प्रकार असतो की ज्यामध्ये 5,000 रुपये ओपन वाल्यांना भरावे लागतील आणि बाकी सगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला 5,000 रुपीज दिसत आहेत. यानंतर प्रत्येक कॉलेज हे ऍडमिशन फीज वेगळी चार्ज करत असते की ज्यामध्ये 1,500 रुपये या ठिकाणी दिलेले दिसतात. सगळ्या कॅटेगरीसाठी हे सगळं सारखं आहे. गव्हर्नमेंट कॉलेजचा एकत्रित फीचा जर आपण विचार केला तर तो किती होतो बघा. जर तुम्ही ओपन मध्ये असाल, गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये सीट मिळाली तर जवळपास तुमचं 1.5 लाखांचं बजेट पर इयरचं असायला पाहिजे. 4.5 वर्ष हे पैसे आपल्याला पे करायचे असतात. 1.5 लाख या हिशोबानं तुम्ही 4.5 वर्षाचं बजेट किती निघतं तर हे कॅल्क्युलेट करा. तुम्ही जर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल एखाद्या तर आपल्याला 13,640 रुपये पर इयर प्रमाणे पैसे लागतात. यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड नाही. जर EWS EBC मध्ये असाल तर 82,790 रुपये, जे की 2024च्या बॅचला लागले.
जर समजा आपण या ठिकाणी गर्ल्स कॅन्डिडेट असाल तर 13,640 रुपये पर इयर भरायचे, कारण गर्ल्सला सुद्धा या बाकीच्या ज्या फीज आहे तर ह्या लागणार आहे. ओके, आता यानंतर ज्या कॉलेजला हॉस्टेल आहे तर त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आता हे जे हॉस्टेल रेंट आहे, पर इयरचं रेंट आहे 4000 रुपये या ठिकाणी आपल्याला दिलेलं दिसतं. कोणतीही कॅटेगरी असो तुम्हाला 4000 रुपये भरायचे. इलेक्ट्रिसिटी चार्ज जो आहे तर तो 36 रुपये आणि हा सुद्धा पर इयरचा चार्ज आहे. ओके, 36 रुपये. यानंतर हॉस्टेलचं डिपॉझिट जे की वन टाइम असतं हे 1000 रुपीज तुम्हाला दिलेलं दिसतं. पण हे झालं गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल. आपला महत्वाचा विषय की प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन करायची, स्कोअर खूप कमी येतोय, मग अशा वेळेस आपण नेमका कोणता मार्ग अवलंबायला पाहिजे की जेणेकरून आपली ऍडमिशन होईल. बघा, आता हे जे पण कॉलेजेस मी स्क्रीनवर घेतोय तर लक्षात घ्या, कॉलेजमध्ये ऍडमिशन करताना कॉलेज सोबत चर्चा करणं गरजेची आहे. हा व्हिडिओ बघून निर्णय घेऊ नका, ही फक्त तुमच्यापर्यंत मी माहिती पोहोचवतोय, कारण ही माहिती तुमच्यापर्यंत जर असेल तर नक्कीच तुम्ही ज्यावेळेस कॉलेजमध्ये जाल तर त्यावेळेस या माहितीचा फायदा तुम्हाला तिथं बोलताना होईल. तर त्यामुळे स्किप न करताना बघा. बघा, आता जर समजा आपण स्क्रीनवर घेतलेलं कॉलेज आहे पहिलं वेदांता पालघरचं, Vedanta institute of medical science, यामध्ये जर आपल्याला ऍडमिशन करायचे असेल तर लक्षात घ्या, या कॉलेजला कोणत्याही प्रकारची स्कॉलरशिप मिळत नाही. तुमचा स्कोअरनुसार जरी नंबर लागला तरी सुद्धा तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. आता बघा, लक्षात घ्या, या कॉलेजची जी ट्युशन फी आहे आणि डेव्हलपमेंट फी आहे हे एकत्रित यांनी टोटल केलं आणि हे एका वर्षाचं टोटल आहे 17,03,000 रुपये. याला तुम्हाला 4.5 वर्षांना मल्टिप्लाय करायचं, जी टोटल होईल तर ती तुमची MBBS चा खर्च असेल. पण यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड नाही, ही फक्त ट्युशन फी आहे आणि डेव्हलपमेंट फी आहे. जी आपण गव्हर्नमेंट कॉलेजची बघितली तर ती वेगळी. पण हे बघा, वेदांता पालघर नावाचं कॉलेज, तुम्ही जरी कॅटेगरीमध्ये असाल तरी सुद्धा फीजमध्ये कोणताही फरक पडलेला नाही. ओके, आता बाकी अजून हॉस्टेल फॅसिलिटी कॉलेजला उपलब्ध आहे. तुम्हाला एका वर्षाचे 1 लाख रुपये हॉस्टेलसाठी खर्च येणार आहे. आता मेस सुद्धा कॉलेजला आहे, मेसला तुम्हाला 78,000 रुपये या ठिकाणी खर्च येणार. यानंतर रिफंडेबल सिक्युरिटी डिपॉझिट हॉस्टेलसाठी तर हे 25,000 रुपये पे करायचे. असा टोटल ज्यावेळेस तुम्ही ऍडमिशनसाठी जाल तर त्यावेळेस 19,06,000चा डीडी बनतो. या व्यतिरिक्त युनिव्हर्सिटी फी जी आहे एनरोलमेंटची, एक्झामची, तर ती वेगळी असेल, ती नंतर घेतली जाईल. पण तुम्हाला वेदांता पालघरमध्ये मागच्या वर्षी 19,06,000 एवढा फीज, फर्स्ट इयरची एवढी फीज आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला युनिव्हर्सिटी फी वेगळी, एक्झाम फी वेगळी द्यावं लागणार आहे. तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये जरी असाल तरी तुम्हाला एवढ्या रकमेचा जो विचार आहे तर तो करून ठेवायचा. पण आता हे केव्हा जर आपल्याला स्कोअर असेल तर, तुमचा स्कोअर 450 400च्या वर आहे तर अशा वेळेस या कॉलेजमध्ये 450च्या वर स्कोअर येतोय, 475, 500, कारण मागच्या वर्षी सुद्धा इकडे कॉम्पिटिशन होती, म्हणजे जवळपास 450 मार्कावाल्याला सुद्धा सीट मिळणं कठीण झालेलं होतं. या फीजमध्ये. तर त्यामुळं जर स्टेट कोटामधून जर अलॉटमेंट झालं तर तुम्हाला ही फीज या कॉलेजमध्ये पे करावी लागणार आहे. यामध्ये सर्व आलं, हॉस्टेल, मेस वगैरे सगळं. पण जर समजा आपला स्कोअर कमी आहे, आपल्याला मार्क्स जस्ट क्वालिफाय, जर क्वालिफाईंग क्रायटेरिया जर समजा 164 असेल तर आपल्याला नेमके 164 मार्क आहे, 200, 225, मग अशा वेळेस हीच फीज आपल्याला लागणार का? तर नाही. आपला स्कोअर कमी आहे, मग स्कोअरनुसार फीज लागणार का? तर उत्तर आहे नाही. मग फीज नेमकी कशी लागणार या कॉलेजसाठी? आपल्याला जर या कॉलेजमध्ये IQ ची, की ज्याला आपण मॅनेजमेंटची ऍडमिशन म्हणतो, ती जर करायची असेल तर याच्या ऑनलाईन चॉईस फिलिंग होत असतात. पण यासाठी कॉलेज सोबत बोलणं खूप गरजेचं आहे. अगोदर जर आपण ठरवून घेतलं तर नेमकं जो डोनेशन हा प्रकार आपण घेतो, मनामध्ये असतो आपल्या की डोनेशन नेमकं किती येईल. तर बघा लक्षात घ्या, जी पण फीज यांनी ठरवलेली आहे तर हे सगळं गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल आहे. आता हे बघा लक्षात घ्या, जर समजा तुम्ही इन्स्टिट्यूशनल कोटामधून जर ऍडमिशन करत असाल, थोडक्यात हा जो कोटा आहे 15% सीट्स या कॉलेज इन्स्टिट्यूशनल कोटामधून भरल्या जातात. हे ऑनलाईनच होतं, कॉलेजमध्ये गेलात पैसे दिले म्हणजे ऍडमिशन होत नसते. तुमचं जर अलॉटमेंट जर झालं, गव्हर्नमेंटनं जर का सीईटी सेलनं अलॉटमेंट जर का केलं मेरिट लिस्टनुसार, तरच तुम्हाला या इन्स्टिट्यूशनल कोटाची सीट म्हणजे मॅनेजमेंटची सीट मिळू शकते. आता यासाठी रूल बघा काय आहे, तर ही जी तुमची ओपनची फीज आहे तर या ओपनच्या फीजला 3 न गुणायचं म्हणजे 3 न मल्टिप्लाय करायचं, तर ही जी टोटल येते तर ही येते 51,09,000 रुपये. आता बाकीच्या ज्या फीज आहे जसं की समजा हॉस्टेल आहे, मेस आहे, तर यामध्ये तुम्हाला 3 न गुणायचं काम नाही, फक्त ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फीला मल्टिप्लाय करायचं. किती न मल्टिप्लाय करायचं? 3 न. तुमचं टोटल बनतं 51,09,000. आता तुमचं बजेट बघा किती जाणार येतं. जर कॉलेजच्या फीचा जरी विचार केला आपण तर याला 4.5 वर्षानं तुम्हाला मल्टिप्लाय करायचं आणि ही जी टोटल आहे तर ही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगू शकता की ही टोटल नेमकी किती बनते. आपण 4 वर्ष जरी फी स्ट्रक्चर पकडलं तरी हे 2 कोटीच्या वर जातं. मग आता वरचे परत 6 महिने राहिले म्हणजे अर्ध्या वर्षाची परत फी राहिली, 25-26 लाख रुपये ते बनतात. तर आता ही जी टोटल आहे 2.25 कोटीच्या वर जाऊन राहिले MBBS ची, पण ती फक्त कशाची? ट्युशन फीची आणि डेव्हलपमेंट फीची. आता आपल्याला या कॉलेजमध्ये ऍडमिशन करायची असेल, मग आता खरंच 2.25 कोटीपर्यंत हा खर्च जाईल का? तर बघा हे जे आहे तर हे सगळं वेबसाईटवरचं PDF आहे. आपण जर समजा या ठिकाणी गेलात, समोरासमोर कॉलेज सोबत जर का चर्चा केली तर नक्कीच ही जी रक्कम आहे तर ही निगोशिएट होऊ शकते. जे पण तुमचं टोटल 2 कोटीच्या वर जाऊन राहिलं तर ते थोडं कमीमध्ये तुमचं बसू शकतं. पण यासाठी जर तुम्ही मध्ये एखादा व्यक्ती जो आहे तर तो जर का घेतला तर त्याचे पैसे तुम्हाला पुन्हा वेगळे पे करावे लागतील, तो त्याची फीज वेगळी घेईल आणि नंतर मग ती डील कॉलेज सोबत होईल. आणि तुम्ही जरी समजा कॉलेज सोबत स्वतः जरी डील केली तरी सुद्धा तुमच्या ऍडमिशन अलॉटमेंट जी आहे तर ती सीईटी सेलच्या मेरिट लिस्टवर अवलंबून आहे. तर त्यामुळे तुम्ही स्वतः जरी गेलात तरी सुद्धा कॉलेजवाले तुमच्यासोबत हे बोलू शकतात. अलॉटमेंट झाल्याच्या नंतर तुम्हाला एवढ्या रकमेची तयारी ठेवायची हे कॉलेज सोबत बोलून घ्याल. 51 लाखांचा डीडी लागेल का, का थोडा कमी होईल, हे अगोदरपासून जर तुम्ही बोललात तर नक्कीच हा तुमच्या फायद्याचा विषय ठरू शकतो. तर हे वेदांता पालघर बद्दल झालं. आता असंच हे बघा, हे वेदांता पालघरचं कॉलेज आहे. वेदांता पालघरमध्ये जर समजा आपल्याला ऍडमिशन करायचे असेल, तुमच्या लक्षात आलं. आता बघा, हे आहे काशीबाई नवले मेडिकल कॉलेज, हे आहे पुण्याचं. आता पुण्याच्या या कॉलेजमध्ये जर आपल्याला ऍडमिशन करायची झाली तर नेमका आपल्याला क्रायटेरिया नेमका कसा यूज होईल बघा. बघा लक्ष द्या थोडं. या कॉलेजची जी ट्युशन फी आहे तर ती आहे ओपन साठी 12,36,956 रुपये. ओके, ओपन साठी म्हणजे थोडक्यात तुम्ही जर का मेरिट लिस्ट नुसार या कॉलेजमध्ये जर का गेलात तर, पण स्कोअर जर कमी असेल तर मग 12,36,956 रुपये ट्युशन फी तुम्हाला लागणार का? नाही. बघा, जर समजा तुमचा स्कोअर कमी असेल तर तुम्हाला ही जी रक्कम आहे तर या रकमेला 3 न मल्टिप्लाय करावं लागेल, तेव्हा तुमची ऍडमिशन कॉलेज म्हणजे इन्स्टिट्यूशनल कोटा जो आहे की ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो तर त्या कोटामधून होऊ शकते. मागच्या वर्षी नेमकं कोणत्या कॉलेजनं किती रक्कम घेतली तर हे आपण समोर बघणारच आहे, तर त्यामुळे स्किप करू नका. बघा लक्ष द्या थोडं. आता आपण जर बघितलं की नेमकं किती फीज लागू शकते तर डेव्हलपमेंट फी आणि ट्युशन फी या दोन्ही रकमा ज्या आहे तर या दोन्ही रकमांची टोटल इथं दिलेली आहे आणि याला तुम्हाला 3 न मल्टिप्लाय करायचं 14,22,500. तर याला जर आपण 3 न मल्टिप्लाय केलं तर आपली फीज नेमकी किती बनू शकते तर हे लक्षात घ्या. बघा इकडे समोर दिलेलं आहे आपल्याला महाराष्ट्र स्टेटचे जे पण कॅन्डिडेट आहे की जे इन्स्टिट्यूशनल कोटा, थोडक्यात आपण डोनेशन वाली ज्याला ऍडमिशन म्हणतो ती ऍडमिशन जर आपल्याला करायची असेल तर आपलं फी स्ट्रक्चर आहे 42,67,500. आता ही आपल्याला 4.5 वर्ष पे करायचं. रक्कम किती होते वेदांता पालघरपेक्षा नक्कीच कमी होते, प्रत्येक कॉलेजचं फी स्ट्रक्चर वेगळं आहे. पण मग आता या कॉलेजमध्ये आपल्याला ऍडमिशन करायची असेल, आपली अलॉटमेंट झाली, मग आता अलॉटमेंट जर आपण परस्पर चॉईस फिलिंग केलेले असतील नंतर अलॉटमेंट झाली तर नक्कीच हा डीडी कॉलेजवाले डिमांड करू शकतात. पण जर अगोदर आपण काही कॉलेज सोबत बोललो तर यामध्ये काही निगोशिएट कॉलेजवाले करतात, रक्कम थोडी कमी होऊ शकते. आता कॅटेगरी कोणती असो आपल्याला यामध्ये स्कॉलरशिप मिळत नाही. समजा आपली कॅटेगरी ओबीसी आहे, व्हीजे, एनटीए, एससी आहे, मग डोनेशन मध्ये म्हणजे थोडक्यात या रकमेमध्ये काही फरक पडेल का? बघा तुम्ही तिथे जाऊन समोरासमोर काय चर्चा करताय, तुमचं कम्युनिकेशन नेमकं कसं होतंय, तर यावर सगळ्या गोष्टी अवलंबून राहतील. मागच्या वर्षी नेमकं काय झालं तर ते आपण पुढे बघूया. बघा लक्ष द्या, अजून काही 4-5 कॉलेजची उदाहरणं आपण घेतोय की ज्यानुसार आपल्याला थोडी आयडिया येऊन जाईल. आता हे जे कॉलेज आहे तर आपण नेमकं बघितलेलं श्रीमती काशीबाई नवले. आता यानंतर हे जे कॉलेज आपण समोरचं बघतोय तर या कॉलेजमध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे बघा.
बघा, आता हे जे कॉलेज आहे तर हे थोडं कमी फीज वाला आहे. अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे या कॉलेजचा कटऑफ आपण एक काल परवा बघितला. बघा, कॉलेजचं फी स्ट्रक्चर बघा काय दिलेलं आहे. तर या कॉलेजमध्ये ट्युशन फी आहे 6,36,364 रुपये, डेव्हलपमेंट फी आहे 63,636 रुपये आणि एकत्रित बनतं 7 लाख रुपये. कॅटेगरीनुसार हे वेगवेगळं दिलेलं आहे. आता जर समजा आपल्याला मॅनेजमेंट IQ ची ऍडमिशन करायची तर याला 3 न गुणा, मग आता 7 त्रिक किती होऊन राहिले? 21. 21 लाख रुपये पर इयर यांनी कुठे दिलेलं आहे का, तर ते एकदा आपण बघून घेऊया. बघा, थोडं लक्ष द्याल तुम्ही, 21 लाख रुपये पर इयर यांचं फी स्ट्रक्चर इकडे कुठं कुठं आहे का, हे बघा, हे बघा, इकडे लक्ष द्या थोडं. यामध्ये इथं दिलेलं दिसतं आपल्याला 21 लाख रुपये तुम्हाला 15% इन्स्टिट्यूशनल कोटाची फी पडेल. तर याला 4.5 न जर का आपण गुणलं तर रक्कम किती होते, तर ती तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. मग आता हे कॉलेज 21 लाख रुपये पर इयर घेतं, म्हणजे या ठिकाणी आपल्याला थोडा खर्च वेदांता पालघर आणि काशीबाई नवले या कॉलेजपेक्षा थोडा कमी येऊ शकतो, पण मग अलॉटमेंट होणं खूप गरजेचं आहे, अलॉटमेंट सुद्धा व्हायला पाहिजे. मग आता या ऍडमिशन होत असताना नेमका कोणकोणती आपण काळजी घ्यायला पाहिजे, तर त्या अगोदर आपण काय करूया, एक जे आता समजा हे बघा, हे जे कॉलेज आहे तर हे डॉक्टर राजेंद्र गोडे जे की अमरावतीचं कॉलेज आहे, तर यामध्ये सुद्धा बघा किती व्यवस्थित यांनी दिलेलं आहे. बघा, लक्ष द्या थोडं. यामध्ये ओपनची जी फीज आहे तर ती आहे 7,72,727 रुपये, ही पर इयरची फी आहे, ट्युशन फी. ओके, आता जी डेव्हलपमेंट फी आहे तर ती आहे 77,273 रुपये. एकत्रित आपलं टोटल बनतं 8,50,000 रुपये. आता ही युनिव्हर्सिटी फी वेगळी लागणारच आहे प्रत्येक कॅन्डिडेटला. तुम्ही स्टेट कोटामधून जा किंवा मग तुम्ही IQ ची ऍडमिशन करा, थोडक्यात मॅनेजमेंटची करा. पण जर आपल्याला मॅनेजमेंटची ऍडमिशन करायची असेल तर हे बघा, आपल्याला या ठिकाणी जे टोटल आहे तर ते 42,50,000 रुपये पर इयर आहे. कारण याला जर आपण 3 न मल्टिप्लाय केलं तर ही रक्कम एवढी होते का, तर ही कॅल्क्युलेट करा. आता यांनी काय केलेलं आहे बघा, हा NRI Kota आहे, लक्षात घ्या. हा जो आहे तर हा आपला इन्स्टिट्यूशनल कोटा. जर NRI कोटाची ऍडमिशन असेल तर याला 5 न मल्टिप्लाय होतं याला, ठीक आहे ना, NRI, आणि ही रक्कम बनते 5 न मल्टिप्लाय होऊन. पण याला जर 3 न मल्टिप्लाय केलं तर ही रक्कम बनते. तर त्यामुळं आपल्याला ही 15% इन्स्टिट्यूशनल कोटा जो आहे तर याची ऍडमिशन जर करायची असेल तर या रकमेला म्हणजे थोडक्यात डेव्हलपमेंट फी आणि ट्युशन फी तर याला 3 न मल्टिप्लाय करायचं, लक्षात घ्या. बाकी तुमच्या हॉस्टेल मेसचा खर्च, तुमचा युनिव्हर्सिटीचा खर्च, लायब्ररी डिपॉझिट, लॅबोरेटरी डिपॉझिट, तर हे वेगवेगळे डिपॉझिटची वेगवेगळी तयारी आपल्याला ठेवावी लागणार आहे. तर त्यामुळं एवढा थोडासा जो खर्च आहे की जो आतापासून आपल्याला माहिती असायला पाहिजे की नेमका किती येतो. कारण या कॉलेजमध्ये सुद्धा तुम्ही बघायला गेलात तर इकडे हॉस्टेल मेसचा खर्च वेगळा दिलेला आहे. बघा, हॉस्टेल आणि मेसचे चार्जेस की जे AC चे पर इयर किती आहे, नॉन AC किती आहे, तर हे सगळं दिलेलं आपल्याला दिसतं. सोबतच जर समजा महाराष्ट्रामधल्या जर मुली असतील आणि त्यांचं इन्कम जर 8 लाखाच्या आतमध्ये असेल तर हे एक स्टेटमेंट या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, हे जे आहे तर ही इन्कम बिलो 8 लाख, तर त्या मुलींना जे पण समजा डिमांड ड्राफ्ट आहेत तर ते नेमके कसे काढायचे? Girls candidate are directed to bring demand draft of applicable development fee only. म्हणजे गर्ल्सला ट्युशन फी जी आहे तर ती लागणार नाही, पण डेव्हलपमेंट फीचा डीडी गर्ल्स कॅन्डिडेटना लागणार आहे. तर ही इकडे दिलेलं दिसतं आपल्याला. बघा, आता जर समजा आपल्याला एखाद्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर ऍडमिशन करायची असेल तर नेमकं डोनेशन हा विषय नेमका कसा येतो, तर लक्षात घ्या, ह्या ज्या पण कॉलेजच्या फीज आहे तर ह्या वेबसाईटवर आहे, फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटी जी आहे तर त्या ठिकाणी त्या अप्रूव्ह केलेल्या फीज आहे की ओपनची फीज एवढी आणि जो NRI Kota आहे तर याला 5 टाइमनं मल्टिप्लाय करणं हे सगळं गव्हर्नमेंटचा रूल आहे. जर आपण इन्स्टिट्यूशनल कोटा म्हणजे मॅनेजमेंट कोटा ज्याला आपण म्हणतो ती ऍडमिशन जर आपल्याला करायची असेल तर ओपनच्या फीजला 3 पटनं मल्टिप्लाय करणं रूल आहे गव्हर्नमेंटचा, याला कोणतंही चॅलेंज तुम्ही करू शकणार नाही. पण जर समजा तुम्ही कॉलेजमध्ये गेलात, एखाद्या कॉलेजचं 3 पट जे फी स्ट्रक्चर आहे टोटल समजा ते बनून राहिलं 2 कोटी, ओके. आता याला तुम्ही थोडं निगोशिएट केलं आणि तुम्ही जर ही रक्कम अर्ध्यापर्यंत आणली निगोशिएट करून तरी सुद्धा ऍडमिशन होऊ शकते. मागच्या वर्षी अशा बऱ्याच ऍडमिशन ज्या आहे तर त्या बऱ्याच कॉलेजमध्ये झाल्यात, तर त्यामुळं एकदम 2 कोटी, 2.5 कोटी, 3 कोटी एवढी रक्कम लागायचं काम नसतं. पण हे सगळं तुमचं जे कॉलेज सोबतचं बोलणं आहे तर यावर अवलंबून असतं. तर त्यामुळं थोडं आतापासून थोडं तुम्ही सावध व्हायला पाहिजे की नेमकं कोणत्या कॉलेज सोबत आपल्याला कसं डील करायचं, त्या कॉलेजचं ओपनचं फी स्ट्रक्चर किती आहे, टोटल किती जातं 3 न मल्टिप्लाय करून, आणि नंतर मग आपण तो विषय की ज्याला आपण डोनेशन म्हणतो तर तो ठरवायला पाहिजे. आता समजा तुम्ही जर 25,50,000 रुपये पर इयर देताय तर या व्यतिरिक्त तुम्हाला काही द्यायचं काम नसतं. थोडक्यात तुम्हाला हॉस्टेल मेस वगैरे लागणार आहे, पण डोनेशन हा विषय नाही. तुम्ही जर का समजा ही पर इयरची फी देऊन राहिले इन्स्टिट्यूशनल कोटाची तर वेगळं परत डोनेशन विषयच नाही, डोनेशन हा प्रकारच त्यानंतर येणार नाही जर तुम्ही 3 पट फीज जर द्यायला तयार झालात तर. ओके, आता ऍडमिशन नेमक्या किती स्कोअरला होऊ शकतात बघा. जर तुम्ही स्कोअर जस्ट क्वालिफाय जरी असाल तरी सुद्धा प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही. दरवर्षी क्वालिफाय मार्क्सवर सुद्धा ऍडमिशन होतात. 164, 167 मार्क्सचे ऍडमिशन आम्ही ज्या पण 22 मध्ये 23 मध्ये काउन्सिलिंग केल्या तर त्या काउन्सिलिंग मधून आपल्याला झालेल्या दिसतात. अलॉटमेंट होते, कारण एवढी जी रक्कम आहे तर ती प्रत्येक पालक भरायला तयार नसतो. थोडक्यात फायनान्शियल प्लॅन एवढा काही बऱ्याच जणांचा नसतो, पण ज्यांना समजा आवश्यकता आहे की आपल्याला MBBSच करायचं, खर्च लागला चालतो, तर अशा विद्यार्थ्यांना याचा फायदा होतो. ठीक आहे, आता बघा यावर तुमचं काय मत आहे, या ज्या फीज आहे यावर तुमचं काय मत आहे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता. आता आपण जो कॉलेजचा तिसरा टाईप आहे की ज्याला आपण डीम्ड युनिव्हर्सिटी म्हटलं होतं, ठीक आहे, यामध्ये नेमकं काय होतं लक्षात घ्या. 3 टाइम न मल्टिप्लाय करायचं काम नाही. ऑल सीट ज्या आहेत तर त्या मॅनेजमेंटच्या आहेत. जसं प्रायव्हेट कॉलेजमध्ये 15% सीट्स मॅनेजमेंटच्या होत्या, डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये 100% सीट्स मॅनेजमेंटच्या आहे. यामध्ये NRI Kota सुद्धा असतो. बघा आता लक्ष द्या. आता जर आपण एक एक्झाम्पल घेतलं छत्रपती संभाजीनगरच्या कॉलेजचं, ट्युशन फी जी आहे तर ती पर इयरची ट्युशन फी आपल्याला दिलेली दिसते 21 लाख रुपये पर इयर. आता याला जर समजा आपल्याला अलॉटमेंट झालं, कमी स्कोरला अलॉटमेंट या कॉलेजमध्ये होत नाहीत, पण तुमचा स्कोर 350 प्लस आहे, 400 प्लस आहे, कॉलेज मिळू शकतं. म्हणजे असं काय नाही की 500 550 मार्क लागतील, 350 प्लस, 375 प्लस, 400 प्लस प्रयत्न करू शकता. जर सीट मिळाली तर नक्कीच हे कॉलेज तुमच्या फायद्याचं ठरू शकतं. आता यानंतर वर्ध्याला कॉलेज आहे, नागपूरला कॉलेज आहे. तुम्हाला जर या काउन्सिलिंगसाठी jijau academy ची जर काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर नक्की तुम्ही जॉईन करू शकता. आमच्या काउन्सिलिंग प्रक्रिया जॉईन करणं सध्या सुरू आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आहे, नक्की दिलेल्या नंबरवर कॉल करा, काउन्सिलिंग जॉईन करा. म्हणजे तुमचं जे फसवणूक आहे, म्हणजे तुम्ही आतापासून थोडा सावध होऊ शकता. त्या फसवणुकीपासून तुम्ही थोडं त्यापासून जे पण समजा समोरचे पाऊल आहे तर ते तुम्ही काळजीपूर्वक उचलू शकता. बघा आता यामध्ये अजून काय काय दिलेलं आहे. लायब्ररी फी वेगळी आहे, तुम्हाला 21 लाखाच्या व्यतिरिक्त लायब्ररी फी वन टाइम 25,000 रुपये द्यायची. यानंतर जिमखाना फी आहे, लॅबोरेटरी फी आहे, त्यानंतर सिक्युरिटी डिपॉझिट आहे. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या वन टाइम फीज आहे की ज्या आपल्याला द्यायच्या. आता हे सगळं बघत असताना सर्वात महत्वाचं आहे की ऍडमिशन करताना नेमकी पद्धत कशी असते. बघा, ज्यावेळेस पण रिझल्ट लागल तर त्यावेळेस डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला भेटायला जायचं काम नाही. यामध्ये सगळ्याच्या सगळ्या सीट मॅनेजमेंटच्या आहे, ऑनलाईनच सगळं काम होतं. अगोदर तुम्हाला ठरवायला जायचं काम नाही. तुम्ही डायरेक्ट आमच्याकडे जरी आले, आता सध्या पालकांच्या व्हिजिट सुरू आहे, बऱ्याच गोष्टी की ज्या व्हिडिओमधून नाही बोलतायत तर त्या वन टू वन काउन्सिलिंगमध्ये स्पष्ट स्पष्ट बोलता येतात. तर त्यामुळं डोनेशन आहे, IQचे ऍडमिशन आहे, तर या सगळ्या गोष्टी जे आहे, डोनेशन हा प्रकार जो आहे तर तो IQचा आहे, म्हणजे 3 पटनं मल्टिप्लाय केलं तर बरेच पालक काय म्हणतात की डोनेशन दिलं, तर ते डोनेशन नसून ते 3 पटनं मल्टिप्लाय केलेली फीज आहे. तर त्यामुळे वन टू वन काउन्सिलिंगमध्ये या सगळ्या गोष्टी अजून चांगल्या पद्धतीने क्लिअर करता येऊ शकतात बऱ्याच गोष्टी. आता जर समजा आपल्याला ऍडमिशन करायची असेल तर आपल्याला नेमकं काय करावं लागणार आहे लक्षात घ्या. तुम्हाला सुरुवातीला तर रिझल्ट लागल्याच्या नंतर एकतर आम्हाला इकडे भेटायला या किंवा जे पण कॉलेज तुमच्यासोबत डील करू शकतं तर अशा कॉलेजमध्ये तुम्ही जाल आणि त्या कॉलेजमध्ये त्या फीजमध्ये काही निगोशिएट ते कॉलेजवाले करतात का, तर यासाठी नक्की प्रयत्न करा. पण एक लक्षात घ्या, रक्कम खूप मोठी असते. जर तुम्ही अगोदर काही रक्कम जर जमा करून देत असाल तर त्या ठिकाणी तुमची फसवणूक तर होणार नाही ना, तर याची पूर्ण काळजी घ्या. कारण महत्वाचं आहे आपली ऍडमिशन सोबतच आपला पैसा, कारण एकदा जर का तो गेला तर परत मिळवणं खूप कठीण होईल. तर त्यामुळे एक रिक्वेस्ट, ज्या पण ठिकाणी तुम्ही जाणार आहे तर त्या ठिकाणी सगळ्या बाजूने विचार करा आणि नंतरच पुढचा निर्णय घ्या. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया, बाय.